Hello everyone, welcome back to my mini vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये बनवणार आहे मी कंठी दुर्व्याची. सो आपला उद्या आपली गणेश चतुर्थी आहे, बाप्पाचं आगमन होणार आहे, त्यासाठी बनवणार आहे मी कंठी. दोन कंठ्या बनवणार आहे, एक देवलात नेण्यासाठी आणि एक मामाकडे नेवासाठी. सो चला आज बनवूया आणि आजचा व्लॉग मस्त होणार आहे. सो भरपूर दिवसानंतर व्लॉग बनवतो आहे, मिनी व्लॉगच बनवतो आहे. सो चला आता मला हे काम दिलं दुर्वा तोराचा. आता मी दुर्वा पहिले कापतय आणि जुड्या बनवून घेत आहे, कारण आणि संध्याकाळच्या मी कंठी बनवणार आहे, म्हणजे संध्याकाळचा काम माझं सोपा होईल. सो तर आईला बोललो का कंट्या मला बनवायच्या आहेत, तर मदत कर जराशी. तर आई बोलते मी जुड्या तुला कापून देत आहे, तू बांध. सो आता मी बांधाचं काम करते आणि आई मला बोलतो, आई मला जुलून देते. तर चला आता आई गेली तर आता मी कापाची सुरुवात केली नाही, मीच बांधत होतो. आईला थोडा काम होता तर मीच बांधायची सुरुवात केली. तर माझा मीच करते. आता जुऱ्या बांधून झाल्या तर संध्याकाळच्या डायरेक्ट मी गुपाला मोकला. सो आता डायरेक्ट संध्याकाळच्या मी कंठी गुपणार आहे. तर चला आता डायरेक्ट संध्याकाळचे भेटू. आता सगळा साहित्य घेऊन एके कोपऱ्यान बसलोय कंठी बनवासाठी. सगळं साहित्य घेतलं, धागा बिगा सगळा घेतला आहे. सो आता सगळा घेऊन गुपाची सुरुवात करतोय. सो चला, आणि ब्लॉग छोटासा असणार आहे, बघत राहा ब्लॉग, मिनी ब्लॉग आहे. सो चला, तवऱ्यान मी प्रांजलला आवाज दिला, बोललो का मला शूट करायचा आहे, ते शूट करायला, कारण की स्टँडवर ठेवला का कसा दिसत नाही म्हणा, तो उलटा ठेवला. म्हणून मग तिला बोललो तू कॅमेरा चालू बंद करायला राहा. तर ती नुसती लाजत होती, तशी कवचे कालांशी आली व्लॉगमध्ये. आता मी कंठी गुपाची सुरुवात केली आणि पहिलीच कंठी आहे, ही बारकी कंठी बनवणार आहे, ही नेणार आहे आमच्या देवलान गणपतीला. ती मूर्ती छोटी आहे आमच्या बाप्पाची, तर ती तशी छोटी करायची म्हणून पहिली छोटी करायची सुरुवात केली. दुसरी एक करायची आहे, ती मोठी आहे, ती मामाशी नेवायची आहे गणपतीला, तर ती मोठी करायची आहे. तर चला न ब्लॉग शेवटपर्यंत बघा, छोटासा ब्लॉग असणार आहे, लई दिवसांची ब्लॉग बनवला आहे, तर बघत राहा. पहिले मी दोन पायान तेल, तर दोन पायान काय म्हणून जमला नाही, अटकवलेला, तर म्हणून मी एकच पायान अटकवली आणि दुसरा सुट्टाच ठेवला. तर आई बोलत होती का दोन्ही पायान धर, पण ते काय जमा नव्हता म्हणून एके पायानच धरला. तर प्रांजल बोलतो मला दादा कटाळा शूट करायला, तर मी बोलतो चालतो. तिला बोललो जराशी थांब, जराशी माझ्याजवळ बस, तर मला तरी बरं कंपनी भेटेल बोलायला. तो बोलतो काही नाही मी चाललो, बोलतो मला अभ्यास करायचा आहे बोलतो गणपतींचाच. मी बोललो जा. सो चला फायनली आपली कंठी व्हायला आली. फक्त आता ही फुला लावायची आहे. म्हणजे बारकी कंठीला मी ही फुला लावली आणि मोठी कंठी आहे ना तिला मी दुसरी फुला घेतली. सो आता ही फुला वाहते आणि यान लावते. तर एवढाच आहे, ही छोटी कंठी आहे. सो एकदा पटापट झाला. आता दुसरी कंठी लगेच गुपाला घेते. दोन कंट्या बनवायच्या आहेत लगेच, पण रांगोळी पण करायची आहे. रांगोळीचा पण ब्लॉग बनवणार आहे मी, असाच मिनी ब्लॉग बनवतोय, मोठा ब्लॉग बनवायला काही जमणार नाही म्हणून. तर चला आता ही पटापट फुला वाहते आणि मग तुम्हाला भेटते, डायरेक्ट दुसरी घेते बाबा. सो फायनली आपली पहिली कंठी तर बनवून झाली. नाही तर सोनू आलाय, बोलते का मी पण बोलतो तुझी मदत करील, असा काही नाही, त्यांना बाहेर जावायचा आहे पण मला भीते म्हणून तिथं बसलाय तो. तर एक तर आपली कंठी बनवून झाली, फुला बिला वाहून आता हिला ठेवते फ्रीजान डायरेक्ट, नाही तर अशी बाहेर ठेवली तर सुकल. तर यो बघा कसा बसलाय दबून. आता मला दुसऱ्या कंठीला आवरा दुर्वार आला, आता सुतबीत मी बांधून घेतला आहे. आता डायरेक्ट चालू करते कंठी गुपाला. तर चला आता कंठी माझी झाली गुपून आवरी, अजून जराशी गुपाची म्हणजे मोठी कंठी करायची आहे म्हणून. तर आता कंठी पटापट ही आणि राहिली तेवढी कंप्लीट करते. आता अर्धी तर झाली, तर अर्धी झाली ती अर्धी पटापट करते आणि मग तुम्हाला डायरेक्ट दाखवते. सो बघा आपली फायनली कंठी कंप्लीट झाली. मी बाकीचा की दाखवला नाही शूट. सो व्लॉग आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.